Mashalnews नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मागील 12 वर्षांपासून ग्रामविकास विभागाने संग्राम व आपले सरकार सेवा केंद्र या दोन्ही प्रकल्पांच्या माध्यमातून राज्यातील सुमारे 29,000 ग्रामपंचायतमध्ये 20,000 संगणक परिचालक राज्यातील 7,000 कोटी ग्रामीण जनतेला विविध प्रकारच्या सेवा देण्याचे काम करत आहे. या दोन्ही सेवांसह राज्य शासनाच्या शेतकरी कर्जमाफी योजना, ग्रामीण घरकुल योजनेचा सर्वे, PM किसान योजना, कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून केलेले कार्य, तसेच सध्या सुरू असलेल्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अशा इत्यादी प्रकारची कामे संगणक परिचालकांनी केलेली आहेत. याकडे मात्र राज्य शासनाचे दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. संगणक परिचालक फक्त ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा व किमान वेतन मागत आहे. हा प्रश्न सोडवणे अत्यंत गरजेचे असताना 7,000 रुपये असलेले मानधनात 3,000 रुपयांची वाढ करून 10,000 करण्यात आले असल्याचा शासन निर्णय शासनाने 19 जून 2024 रोजी निर्गमित केला आहे. सदरील मानधन वाढ राज्याच्या निधीतून न करता ग्रामपंचायतच्या स्वनिधीतून केल्याने राज्यातील ग्रामपंचायतींनी या मानधनवाढीस विरोध केला आहे. त्यामुळे या शासनाच्या मानधनवाढीस काहीही अर्थ नाही. त्यातच राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या 16 मार्च 2024च्या बैठकीतील निर्णयानुसार ग्रामविकास विभागाने 19 जून 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केला. त्यामध्ये पूर्वीच्या 2016पासून कार्यरत असलेल्या CSC, SPV या कंपनींचे कंत्राट 30 जून 2024 रोजी रद्द केले. त्याऐवजी महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडे आपले सरकार सेवा केंद्र प्रकल्पाचे काम देण्यात आले असून त्यामध्ये संगणक परिचालकांची नियुक्ती केली असल्याचे नमूद केले आहे.
अद्यापही संगणक परिचालकांना ना ग्रामपंचायत कर्मचारी दर्जा दिला आहे, ना इतर कोणत्या माध्यमातून नियुक्ती दिली आहे. त्यामुळे 1 जुलै 2024 पासून राज्यातील सुमारे 20,000 संगणक परिचालकांना शासनाने बेरोजगार केल्याचे दिसून येत आहे. हा महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सुमारे 20,000 तरुण व तरुणींवर झालेला मोठा अन्याय आहे. मुख्यमंत्री साहेब, आम्ही नाहीत का तुमचे लाडके भाऊ व बहिणी? आमच्यावर एवढा मोठा अन्याय का? 7,000 रुपये मानधनात कोणाचे कुटुंब चालते का? याचा विचार करणे गरजेचे आहे व मागील 12 वर्षापासून काम करणाऱ्या हजारो संगणक परिचालक तरुण तरुणींना ग्रामपंचायत स्तरावर कर्मचारी दर्जा व किमान वेतन देऊन न्याय देणे आवश्यक आहे. तरी शासनाने मागील 12 वर्षापासून ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या राज्यातील हजारो ग्रामपंचायतच्या संगणक परिचालकांना समितीच्या शिफारशीनुसार कर्मचारी दर्जा व किमान वेतन देऊन लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी थेट आझाद मैदान, मुंबई येथे सुरू करण्यात येणारे बेमुदत धरणे आंदोलन मागण्या होईपर्यंत सुरूच राहील, असा इशारा महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचे अध्यक्ष श्री सिद्धेश्वर मुंडे, सचिव श्री मयूर कांबळे तसेच उपाध्यक्ष श्री मुकेश नामेवार यांनी दर्शविला आहे. मी ज्ञानेश्वर पोटिंदा, जव्हार, पालघर.